तेरा. समद्विभुज चौकोनात एक वर्तुळ आंतरलिखित करणे. प्रश्न, पाच सेंटीमीटर व तीन सेंटीमीटर अशा दोन असमान बाजू व त्यामधील कोन एकशे वीस अंश माप असणारा पतंगाकृती चौकोन काढून त्यात एक वर्तुळ आंतरलिखित करा. पतंगाकृती काढण्याची काढण्याची कृती आपली मागे झालेली, त्या पद्धतीने आपण ती काढायची आहे. पहिल्यांदा सात सेंटीमीटर लांबीची ए बी रेषा काढा आणि तिला नावे आणि मापे द्या. त्यानंतर कोन मापकाच्या सहाय्याने आपण बी बिंदूमधून एकशे वीस अंशाचा कोन काढायचा आहे. विशाल कोन नव्वदपेक्षा मोठा. तो कोन कोनाची रेषा काढून घ्या, त्याला एकशे वीस अंश असं नाव द्या. तर असमान बाजूपैकी एक बाजू आहे तीन आपलं पाच सेंटीमीटर, तर ती पाच सेंटीमीटर कंपासमध्ये अंतर घेऊन बी बिंदूवरून त्या कोनाला छेदा, तिथं सी बिंदू मिळाला. सी बिंदूवरून त्याच अंतराने समोर कंस करा. नंतर ए बी रेषेने त्या कंसाला छेदा, तिथं डी बिंदू मिळेल. ए डी आणि डी सी जोडल्यानंतर समद्विभुज चौकोन आपला तयार होतो. अशा पद्धतीने त्या चौकोनाचे कर्ण जोडायचे. ए सी कर्ण आपल्याला जोडायचं आहे. ए सी कर्ण जोडल्यानंतर कोन बी जो आहे एकशे वीस अंशाचा तो दुभागायचा आहे. अंदाजे अंतर घेऊन कंस करा. त्या कंसाच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन समोर एक कंस करा, त्याच अंतराने त्याला दुसऱ्या बिंदूवरून छेदा. अशा कोन दुभागणे ही कृती इथं आपण केलेली आहे. ती दुभाजक रेषा करणारा जिथे छेदली त्या ठिकाणी ओ नाव द्यायचं आहे आणि ओ बिंदूमधून आपल्याला लंब काढण्यासाठी उजव्या बाजूला थोडी रेषा वाढून घ्या. ए बी कंपास ओ बिंदूवर ठेवून अंदाजे अंतर घेऊन ए बी रेषेला दोन ठिकाणी छेदेला अशा पद्धतीने कंस काढा, तो कंस दुभागा. दिलेल्या रेषेबाहेरील बिंदूतून लंब काढणे ही कृती इथं आपण केलेली आहे. अशा पद्धतीने ओ बिंदूतून तो लंब काढलेला आहे. तो जिथे छेदेल त्या ठिकाणी पी नाव द्या. कंपास ओ बिंदूवर ठेवून पी इतका अंतर घेऊन वर्तुळ काढायचं आहे. ते बरोबर चौ चौकोनाच्या चारी बाजूंना स्पर्श करत. धन्यवाद.